महाराष्ट्रातील मध्ये काल एन्काउंटरची एक मोठी घटना घडली. बदलापूर येथील आदर्श विद्यालय या ठिकाणी Akshay Shinde या आरोपी लहान चिमुरडीवरती अत्याचार केला होता. त्याच्यावरती कोर्टामध्ये केस देखील दाखल केली होती, परंतु त्याचा काल पोलिसांनी एन्काउंटर केला. त्या निमित्ताने पोलिसांनी एन्काउंटर केलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज या ठिकाणी ठाण्यातील कळवा विभागातील खारेगाव शिवसेना शाखेच्या वतीने सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी एक पोलिसांचं अभिनंदन म्हणून तसेच शिंदे सरकारचं अभिनंदन यामुळे अभिनंदनासाठी सर्वजण जमले आहेत. आपण जाणून करू या ठिकाणी की नक्की त्यांच्या ठिकाणी कशासाठी जमले आहेत. की आपण या ठिकाणी कशाबद्दल कोणाचं अभिनंदन करत आहे?
एक महिन्यापूर्वी बदलापूर येथील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये दोन लहान चिमुरड्या मुलींवर जो अन्याय अत्याचार झाला त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात एक संतापाची लाट उठली होती. लोकांनी उत्स्फूर्तपणे रेल्वे रोको केला, परंतु या ठिकाणी विरोधकांनी या गोष्टीचं म्हणजे थोडंसं भांडवल करायचा प्रयत्न केला, परंतु सर्व जनतेला खात्री होती की महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब, त्याचप्रमाणे गृह विभाग सांभाळणारे गृह खात्याचे आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामार्फत नक्कीच कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी आश्वासित देखील केलं होतं. आणि त्याप्रमाणे त्या गुंडांना ताबडतोब पकडण्यात आलं, त्याच्यावरती म्हणजे कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली. परंतु त्याच्या पहिल्या पत्नीने देखील त्याच्या विरोधामध्ये जी काय गुन्हा दाखल केला होता आणि त्याची तपासणी करण्यासाठी तुरुंगातून त्याला नेत असताना त्यांनी आमचे पोलीस अधिकारी मोरे यांच्याकडून यांचं रिव्हॉल्वर, सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचून त्यांना मारून पळून जाण्याचा किंवा आत्महत्या करायचा असा त्याचा हेतू असेल आणि त्याला माहीत होतं की याच्यातून आपली सुटका नाही आणि म्हणून त्या भीतीने त्यांनी हा हल्ला करायचा प्रयत्न केला आणि या चकमकीमध्ये तो ठार झाला. संपूर्ण महाराष्ट्रातनी या गोष्टीचं आणि विशेष करून महिलांनी आणि सर्व जनतेने या म्हणजे ह्या घटनेचं म्हणजे जो हा काय न्याय मिळाला त्या लहान चिमुरडीला असेल, महिलांना जो न्याय मिळाला याच्याबद्दल या शिंदे सरकारचं अभिनंदन केलेलं आहे. आणि खरंच या अभिनंदनाबरोबर आमच्या गृह विभागाचे विशेष करून पोलीस अधिकारी हे देखील या अभिनंदनास पात्र आहेत. या सर्वांचं आम्ही अभिनंदन करत आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी या घटनेची सोयी काहीतरी वेगळ्या दिशेने करावी, त्याबद्दल काहीतरी विचित्र विधानं करावी असा जो विरोधकांचं जे काय षडयंत्र आहे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, तर त्या गोष्टीचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
महिला म्हणून मी एवढंच सांगेन की कायदा आणि सुव्यवस्था हे निश्चितच आहे आणि शिंदे साहेबांनी या आपल्या सरकारमध्ये हे घडवून आणलेलं आहे. त्यांनी हे दाखवलेलं आहे की कायदा हा आहे आणि न्याय हा महिलांना मिळणारच. त्यांनी विविध योजना या महिलांसाठी केल्यात आणि काल घडलेल्या या चकमकीमध्ये Akshay Shinde याचा मृत्यू झालाय. आम्हा महिलांसाठी आणि सर्व महाराष्ट्रभर अतिशय आनंदाचीच लाट पसरलेली आहे.
नाही, ते झालं तर चांगलंच झालं ना. लोकांचं वेटिंगच होती त्याला, असं नाही तर असं न्यायाधीशाच्या वतीने सगळ्यांची लोकांची मांगच होती की त्याला फाशीची सजा व्हावी आणि त्यांना स्वतःला माहिती होतं की मला फाशी होणार आहे आणि लोक तर म्हणालेले रस्त्यातच त्यांना हे करा. त्याच वेळेला लोकांनी पोलिसांना हे केले, पण पोलिसांनी कुठे कायदा हातात न घेता जेव्हा संधी मिळाली तर नक्कीच पोलीस आपले जीव वाचवण्यासाठी त्याला हे केले. तर खूप चांगली महाराष्ट्राच्या जनतेला हे सुखद बातमी मिळाली, कारण कुठेतरी शेवटी न्याय मिळतोच आणि त्या माणसाने अशी केलेली सर्वज्ञात गोष्ट होती आणि पुन्हा अशी गोष्ट घडू नये म्हणून याची दखल देखील लोक घेतील की कोणी पुन्हा असं पाऊल उचलणार नाही आणि याच्यापुढे याची शिक्षा हीच असली पाहिजे की ज्या माणसाने जर असं गोष्टी केल्या, लहान लहान शिशु किंवा इतर महिला कोणाच्यावर अत्याचार किंवा असे हे केले तर अशा माणसाला असंच मिळालं पाहिजे. एक आपली बेलापूरला केस गणपती मंदिरात एक झाली, हर्षदा म्हणून आहे, हर्षदा पाटील, तिचीही अशी दुर्दैवी घटना झाली. तर मी तर म्हणेन ह्यांना एन्काउंटर झालं तसं त्यांनाही त्या दोन लोकांनी मंदिरात पुजारी सगळं त्या लोकांनी केलेले आहे, तर त्या घटनेला पण असंच एंड झाला पाहिजे. कुठेतरी हा एंड असा जर झाला तर महाराष्ट्रात अशा घटना पुन्हा महिलांवर होणार नाही. महिला मंदिरात जाऊन आश्रयासाठी उभी होती आणि त्याच मंदिराच्या देवाच्या दारात जर तिच्यावर अत्याचार आणि बलात्कार होऊन तिचा खून केला जातो, तर हे मी तर म्हणेन की पोलिसांना ताबडतोब अशा म्हणजे वाट न पाहता न्याय काय शिक्षा देईल, पण ताबडतोब जर अशी शिक्षा आपल्याकडे घडली बलात्कार केसेस ना, तर मला वाटतं पुढे अशा बलात्कार केसेस येणार नाहीत आणि ती ट्रायल बिएल होईपर्यंत सगळं संपून जाते. त्याच वेळेला जर अशी शिक्षा दुबईमध्ये अशा अनेक देशामध्ये की बलात्कारला शिक्षा म्हणजे फाशीच आहे, तर असंच आपल्या इथे भर चौकात जर लोकांना दिली ना तर पुन्हा बलात्काराच्या घटना घडणार नाही.